माझे नाव मनीष आनंद शर्मा. अ, गेल्या आठवड्यात बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मी आर टी ओ अधिकाऱ्यांसोबत अ, फोनवरती संभाषण केलं होतं. ज्वलंत विषय म्हणता येईल, हेवी व्हेकल आणि त्यामुळे होणारा त्रास, चाकरमानी वर्गाला होणारा त्रास जो होतो मुंबई नाशिक हायवेवरती, वेळ सकाळ आणि संध्याकाळ. परत एकदा सांगतो की एक्झॅक्टली काय होतं डिस्कशन. विशेषतः या हेवी व्हेकलमुळे सकाळी संध्याकाळी चाकरमानी वर्गाला कार्यालयात जाणं आणि संध्याकाळी घरी परत येणं यामुळे अतिशय अ, अत्यंतही कठीण परिस्थिती होऊन जाते. या वाहतूक कोंडीमुळे वेळेवरती ऑफिसमध्ये न पोहोचणं किंवा वेळेवरती न पोहोचल्यामुळे पगार कपात याची शक्यता निर्माण होते. कधी कधी अपघाताच्याही घटना घडलेल्या आहेत आणि सांगता येत नाही, जीवित हानीही अ, धोका निर्माण, जीविताला धोका होणार निर्माण होणारे प्रसंग देखील ह्या व्हेकलच्या वाहतूक कोंडीमुळे झालेले असतील. अ, आज माझ्या वाढदिवसाचे औ- औचित्य साधून मी शासनाला एक निवेदनपत्र देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये मी शासनाला फक्त आणि म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे सांगितलं होतं की या हेवी व्हेकल्समुळे होणारी वाहतूक कोंडी या गंभीर प्रश्नावरती त्यांनी दखल घ्यावी आणि या मुंबई नाशिक महामार्गावरील हेवी व्हेकल्सची वाहतूक कमी करण्यासाठी तसेच योग्य नियंत्रणासाठी तात्काळ पावले उचलावेत ही माझी मनापासून विनंती आहे. माझ्या या वाढदिवसाच्या दिवशी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुगम वाहतुकीसाठी काही ठोस निर्णय घेण्यात येतील हीच माझ्यासाठी खरी वाढदिवसाची भेट ठरेल अशी मनापासून आशा बाळगतो. आपले सहकार्य आणि सहकारात्मक सकारात्मक कारवाईची अपेक्षा बाळगतो.